नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आणि इकडे पाणी पितात काय अस्वच्छता ही पाणी पाणी प्यायला ना हे मग इकडे एवढी घाण आहे काय नको पाणी पिततील सांगा काय हे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालाय मग तुम्ही काय हे बघत नाही गो आल्यानंतर मी आलो म्हणून फक्त बघताय का तुमची जबाबदारी नाही फक्त मला फोटो दाखवायचे काळजी घेऊ काय काळजी घेऊ हे असली घाल तर तुमचं जे कंडक्टर ड्रायव्हरच नोटीस काढाव नोटीस काढा आणि मला अहवाल द्यातो मनोरकर या याचा हे या अशा प्रकारे हे बघा इकडे आपण इतरचा वास येतोय काय लोक उभे राहतात प्रवाशी एवढा लग्न आहे हा का एका दिवसातलं नाही ते कंटिन्यू इकडे चालू इकडे कचरा पडलेला आहे स्वच्छता ठेवता येत नाही का तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशी अस्वच्छता तुम्ही झोपाल का तुम्ही जेवाल का तुम्ही चहा प्याल का हे घर आहे ना तुमचं असं घर समजून तुम्ही कामं करो ना आपण बोलू शकत नाही इकडे उभं राहू शकत नाही लोकांना इकडे तुम्ही बस उभी तुम्हे करून ठेवलेल्या सगळ्या

कारवाई हे असल्या पद्धतीने काय की अशी अवस्था जर असे दुरुस्त करून कारवाई करू आणि बसताना काय लोक पैसे देऊन जातात खूपच सर्व्हिस देताय का त्यांना अशी तुमची जबाबदारी आहे घाणीमध्ये मध्ये लोक सार्वजनिक शौचालयामध्ये एवढी घाम कशी जायचं बायकांकडनं महिलांकडनं पैसे घेतात मी येणार म्हटल्यानंतर हे फक्त इकडे फवारणी केली इकडे औषधं टाकली काय अवस्था ही सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एसटी स्टँड मध्ये काही घर सुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धारवाशिमच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या स्थानकाची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या स्थानकाची पाहणी करायला आलो परंतु प्रमाणात त्याला चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेच आली पाणपोळी आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था त्या पाणपोळीची आहे सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा आ, मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बस स्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीनं जर सुविधा दिसल्या सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर याने दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल जो मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू काही भरारी पथक आम्ही पाठवू अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पालपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून काही बस स्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे हे सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पालपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं आहे म्हणजे एसटी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करतात वार्षिक <देखेगे> खडकोने बस आहे तर संध्याकाळी पाच वाजता विद्यार्थी शाळा आणि कॉलेजपर्यंत जात असतात सातत्याने ते निवेदन देत आहेत की विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे मात्र संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत बस तिथे येत नाही आणि अंधारात मुलींना उभा राहणार नाही अशा प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतो अशा काय तक्रारी येत ताबडतोब याच्यावर कारवाई करा विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली हाय काय तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही मला ताबडतोब या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा आणि मला लेखी रिपोर्ट नाही बघा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छितस्थळी अंधार पडण्यापूर्वी कसं पोहोचवता येईल त्याची जबाबदारी एस टी महामंडळ म्हणून आमची आहे काही दिवसा आरटीओ चे जे अधिकारी आहेत ते कसे लूटमार करतात त्याचा प्रकार उघडकीस आणला होता परंतु तो प्रकार अद्याप बंद झालेला नाही मोहळच्या ठिकाणी आम्ही सगळे जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलेला आहे परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः आम्ही बंद करणार आहे त्यामुळे जी अनाबोंदी त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होईल साहेब खरं तर